पिंपळगाव बसवंत नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्ष पदाची निवडणूक प्रक्रिया सोमवारी संपन्न झाली. या निवडणूक प्रक्रियेमध्ये सतीश साहेबराव मोरे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यामुळे त्यांची उपनगराध्यक्ष म्हणून निवड निश्चित करण्यात आली. यावेळी पिंपळगाव नगरपरिषदेचे सर्व नगरसेवक मोठ्या संख्येने या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी झाले होते. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.
की सर्व महाशक्ती एकत्र आल्यानंतर जनतेनं ही निवडणूक हातात घेतली आणि नेते विरुद्ध जनता अशा प्रकारच्या या निवडणुकीमध्ये या शहराचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय बर्डे सर यांना जवळपास 5000 मतांनी लोकांनी निवडून दिलं. आमच्या शिवसेना भारतीय जनता पार्टीचे जवळपास तब्बल 18 नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले. 4-5 नगरसेवक अत्यंत 40-50च्या मार्जिनने आमचे त्या ठिकाणी पराभूत झाले. त्यामुळे निश्चितपणानं एक ऐतिहासिक विजय या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीच्या युतीला संपूर्ण नागरिकांनी दिला. त्याचा खूप मोठा आनंद आम्हाला या ठिकाणी झालेला आहे. आणि जो 12 वर्षाचा संघर्ष आहे तो निश्चितपणानं या ठिकाणी आता संपला आहे. आता जनतेसाठी आम्हाला ही आता कामे त्या ठिकाणी करायची. आणि आपण जसं म्हणतो की एक विजय अनेक पराभव पुसून टाकतो, तशा प्रकारचा हा एक विजय की ज्याने आमच्या मागचे अनेक पराभव त्या ठिकाणी पुसून काढले. आणि जसं आपण मी एक ठिकाणी वाचले की काही काही जखमांना औषध चालत नाही, त्या ठिकाणी गुलालच पाहिजे. तर अशा प्रकारचा आमच्या सर्वांवर त्या ठिकाणी गुलाल जनतेने पाडला. त्याबद्दल मी जनतेचे, पिंपळगावकरांचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि एक आनंदमय वातावरण या निमित्तानं मला झालेलं आहे हे मी नमूद करतो.
विजयाचं कमळ फुललंय, पण विकासाचं शिवधनुष्य तुम्ही कसं पेलणार? शेवटी एक मोठी जबाबदारी पण आहे.
निश्चितपणानं पिंपळगाव नगर परिषदेवर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता बसलेली आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील, या जिल्ह्याचे पालक आदरणीय गिरीश भाऊ असतील, आदरणीय दादा मंत्री दादाभाऊ भुसे असतील, या सरकारमध्ये सर्वांचं एक चांगलं वजन निश्चितपणानं आहे. आणि पिंपळगावकरांनी जो कौल दिला त्यामध्ये मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील, यांना विशेष आनंद झालेला आहे. आणि त्यांनी आम्हाला आश्वासित केले की पिंपळगावच्या ज्या ज्या म्हणून आपण कामं त्या ठिकाणी आणू. आपण आता ड्रेनेज सिस्टमचा आपण सर्वे करतोय, त्याचबरोबर 135 लिटर पाणी पुरवठा जी योजना आपल्याला आता मंजूर करायची तिचा पण सर्वे आपण करतोय. त्याचबरोबर घनकचऱ्याचा प्रश्न आहे त्याचा पण आपण आता सर्वे करतोय. म्हणजे जे जे प्रलंबित प्रश्न अनेक वर्षापासून या पिंपळगाव नगर परिषदेमध्ये आहे, लोकांच्या समस्या ज्या आहेत, ज्या पाण्याच्या असतील, स्वच्छतेच्या असतील, घनकचऱ्याच्या असतील, त्या दृष्टीनं आम्ही जे मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत ते या काही काळामध्ये आमच्या मुख्यमंत्र्यांनी, आदरणीय उपमुख्यमंत्री आणि गिरीश भाऊ दादाभाऊ भुसे यांच्या माध्यमातून आम्ही निश्चितपणानं हे सर्व प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. आणि तसं आश्वासित आम्हाला या सर्व आमच्या आदरणीय नेत्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.
सर्वात प्रथम आज सतीशभाऊ मोरे यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली. मी माझ्या वतीने, माझ्या पाटील कुटुंबाच्या वतीने आणि संपूर्ण शिवसेना पिंपळगाव बसवंत शहराच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे इथून मागे अनेक निवडणुका सतीशभाऊ मोरे आणि आम्ही कायम आमने सामने विरोधात लढलेलो आहे, परंतु सतीश मोरे हे एक अतिशय चांगली व्यक्ती आहे. सतीश मोरे हे कार्यकर्ता म्हणून या पिंपळगावमध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे, हे आम्हाला कायमच माहिती होतं. योगायोगाने यावर्षी आम्ही सर्व तरुण एकत्रित आलो, निवडणूक लढलो, जिंकलो. निश्चितपणाने आम्हाला हा निर्णय जो काय आम्ही घेतला याच्यामध्ये खरं सांगायचं झालं तर संपूर्ण पिंपळगाव बसवंत शहराचीच इच्छा होती की पिंपळगाव बसवंत शहराचे नगराध्यक्ष हे सतीश भाऊच झाले पाहिजे आणि तो कल, संपूर्ण शहराचा जो कल आहे तो आम्ही सर्वांनी ओळखला. आम्ही सर्व शिवसैनिकांची बैठक घेतली आणि मगच हा निर्णय त्या ठिकाणी आम्ही घेतला. आणि यात ॲडिशन करायचं म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही 10 नाही तर आम्ही 18 निवडून आलेलो आहोत. शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे दोन गट नसून आम्ही एकच आहोत, हा संदेश आम्हाला संपूर्ण पिंपळगावकरांना या निमित्ताने द्यायचा आहे.
मागच्या 15 वर्षापासून सतीश भाऊंनी जो संघर्ष केला त्याची फलश्रुती आज झाली आहे. ते आज बिनविरोध भाजपा आणि सेना युतीचे उपनगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून ते आज निवडून आलेले आहे. सर्वांनी त्यांना एकदिलाने पसंती दिलेली आहे. जसं निलेश भाऊंनी सांगितलं की आम्ही सर्व सतीश भाऊ असू द्या, आम्ही असू द्या आणि आपले गटनेते निलेश भाऊ असू द्या, आम्ही सर्व एकदिलाने आणि एकमताने काम करणार आहोत. आणि आमचं जे विजन आम्ही सर्वांना दिलं आहे ते आम्ही त्या दृष्टीने पूर्णतेच्या दृष्टीने आम्ही वाटचाल करणार आहोत.